शिवशक्ती आणि भीमशक्ती इथं एकत्र एक आलेली आहे खरं म्हणजे या ठिकाणी शिवाजी महाराजांच्या नावाचं मैदान आहे आणि बाजूला हे आनंद दिघे साहेबांच्या नावाचा टॉवर आहे मी आपल्याला आठवण करून देतो की धर्मवीर आनंद दिघे साहेबांनी पंचवीस वर्षापूर्वी ठाण्यामध्ये शिवशक्ती आणि भीमशक्तीची मूर्तमेढ रोवली आणि आज इथं शिवशक्ती शिवसेना आणि रिपब्लिकन सेना, सेना एकत्र आली हा योगा योगायोग आहे आणि म्हणून मी सगळ्यांना शुभेच्छा देतोय खरं म्हणजे दलित पीडित शोषित वंचित समाजाला मुख्य प्रवाहात आणण्याचं काम खऱ्या अर्थाने डॉक्टर बाबासाहेबांनी केला आणि बाबासाहेबांनी जे आपल्या देशासाठी जे योगदान दिलेलं आहे त्याही बाबासाहेबांनी आपल्या देशाची घटना लिहिली ही घटना जगामध्ये सर्वोत्तम घटना ठरलेली आहे आणि या घटनेवर आधारित आपला राज्यकारभार चालतो आनंदराजी हे बाबासाहेबांचं रक्त तर आम्ही बाबासाहेबांच्या विचारांचे भक्त आहोत हमारे देश का स्वाभिमान हमारे देश का स्वाभिमान बाबासाहेब का संविधान बाबासाहेब का संविधान हमारी शान बाबासाहेब का संविधान हे आपल्याला सांगण्याची आवश्यकता नाही हमारा स्वाभिमान बाबासाहेब का संविधान आणि म्हणून जब तक सूरज चांद रहेगा बाबासाहेब का संविधान रहेगा आणि म्हणून कोणी किती काही फेक नरेटिव्ह केलं तरी सुद्धा जब तक सूरज चांद का नाम आणि म्हणून आपली जी काय युती झालेली आहे खरं म्हणजे ही युती एका विचारांवर झालेली आहे आणि खऱ्या अर्थाने शिवसेना देखील एक कार्यकर्त्यांचा पक्ष आहे अन्यायाविरुद्ध लढणारा पेटून उठणारा कार्यकर्ता करता संघर्ष करणारा कार्यकर्ता आणि म्हणून बाळासाहेब आनंदिगे साहेबांची शिकवण ऐंशी टक्के राजकारण वीस टक्के समाजकारण ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण हा मूलमंत्र बाबासाहेब बाळासाहेबांनी दिला आणि आज समाजकारणाचं बाळकडू आज बाळासाहेबांच्या आनंदिगे साहेबांकडून शिकलो आणि बाबासाहेबांकडून या भारताची जी राज्यघटना लिहिली या राज्यघटनेमुळे आदरणीय प्रधानमंत्री मोदीजी या देशाचे प्रधानमंत्री झाले बाबासाहेबांच्या घटनेमुळे आणि हा तुमचा एकनाथ शिंदे एका शेतकऱ्याचा मुलगा या राज्याचा मुख्यमंत्री झाला या बाबासाहेबांच्या घटनेमुळे आणि म्हणून रिपब्लिकन सेना पण कार्यकर्त्यांनी चळवळ असलेला पक्ष अन्यायाविरुद्ध रस्त्यावर उतरून न्याय मिळवून देणारा पक्ष आहे आणि म्हणून या ठिकाणी आनंदराजजी यांचा स्वभाव मला पटला माझा स्वभाव त्यांना पटला आणि आम्ही दोघही दिलेला शब्द पाळणारे आहोत एक मात मी म्हणतो नेहमी एक तर बाळासाहेबाने आम्हाला सांगितलं कि शब्द देताना दहा वेळा नाही शंभर वेळा विचार करा पण एकदा शब्द दिला की मागार नाही एक तो मी कमिटमेंट करता नाही अगर कमिटमेंट फिर खुद की बी नाही सुनता आनंदराची पण तसच आहे त्यांनी पण फार विचार करून करून हा निर्णय घेतला पण एकदा विचार केला कि मागार नाही हाई त्यांचा स्वभाव आहे आणि म्हणून त्यांचा काय स्वार्थ आहे कुठली अटी शर्ती न ठेवता त्यांनी युती केली त्यांचं एवढंच म्हणणं होत माझा सर्वसामान्य कार्यकर्ता त्याला न्याय मिळाला पाहिजे सर्वसामान्य कार्यकर्त्याला या ठिकाणी मुख्य प्रवाहात आणलं पाहिजे असा नेता पाहिजे ने नाही तर मला काय देताय ते बोला असे नेते बरेच आहेत पण माझ्या कार्यकर्त्याला काय मिळेल ते बोला असा नेता आनंदराज आंबेडकर यांच्या रूपाने आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो की बाबासाहेबांचे रक्ताचे नातू म्हणून ज्यांचं काम या महाराष्ट्रामध्ये खऱ्या अर्थाने आज खऱ्या अर्थाने बाळासाहेबांच्या विचारांचे वारस आम्ही आहोत आणि खऱ्या अर्थाने बाबासाहेबांच्या रक्ताचे वारस आनंदराज आहे आणि म्हणून युती ही एवढी मजबूत युती आहे की युती ही स्वार्थासाठी झालेली नाही खुर्चीसाठी झालेली नाही हा सर्वसामान्यांना न्याय देण्यासाठी झालेली आहे न्याय देण्यासाठी आणि म्हणून त्या ठिकाणी मी आपल्याला एवढंच सांगेन की भीमशक्ती आणि शिवशक्ती ही एक वजर मोठा आहे एक वज्र मोठ एकत्र आल्यावर काय होत आपल्याला माहित आहे आणि म्हणजे ताकद आपल्याला कायम ठेवायची आहे या ताकदीमुळे शिंदे तुमच्या सदैव पाठीशी खंबीरपणे उभा राहील ही खात्री आपल्याला देतो आणि आनंदराजच्या आनंदराजींच्या बद्दल काय सांगायचं हमक हे किसीचा डर हमारे साथ है आनंदराज राज अम्बेडकर आनंद राज अम्बेडकर साहब आगे बढ़ो आणि म्हणून मी आपल्याला एवढेच सांगतो या आज खऱ्या अर्थाने आपला अकरावा वर्धापन दिन आहे आणि म्हणून मी आपल्या सगळ्यांना शुभेच्छा देतोच आहे आणि म्हणून या ठिकाणी बाबासाहेबांच्या बद्दल काय बोलायचं बाबासाहेब प्रज्ञा सूर्य होते शिका संघटितवा संघर्ष करा हा नारा बाबासाहेबांनी दिला बाबासाहेब हे देशातले एकमेव नेतृत्व होतं की विदेशामध्ये लंडनमध्ये जाऊन डिग्री घेणारे बाबासाहेब होते हा अभिमान आपल्याला आणि म्हणून लंडनमध्ये त्यांचं वास्तव्याचं ठिकाण आपल्या सरकारने त्याचं जतन केलं स्मारक म्हणून बाबासाहेबांच इंदू मिल इथं मोठ स्मारक होत इंदू मिल मध्ये बाबासाहेबांचं होत आणि त्या दिवशी आम्ही दोघ बघायला जाणार होतो मनी मध्येच अतिवृष्टी झाली पण आनंदराजी गेले मी त्यांना सांगितलं तुम्ही जा बघा कारण ते देखील स्मारक आणि लोकशाहीचा जो काही मार्ग बाबासाहेबांनी दाखवला त्या मार्गावर आपण चाललोय आणि मी जाता जाता एवढे सांगतो भीम जैसा सूरज अगर निकला होता भीम जैसा सूरज अगर निकला ना होता हमारे जीवन में ये उजाला ना होता हमारे जीवन में ये उजाला ना होता मर गए होते युई जुल्म जुलम सहकर मर गए होते युई जुलम सहकर अगर हमें भीम जैसा रखवाला मिलाना होता हमें भीम जैसा रखवाला मिलान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा आणि म्हणून बाबासाहेब यांचा खऱ्या अर्थाने सन्मान आज स्वाभिमान दिन म्हणून आपण साजरा करतो आणि म्हणून बाबासाहेबांच्या जेवढं बद्दल बोलता येईल तेवढं कमी आहे आणि म्हणूनच या ठिकाणी सरकार येतील जातील पक्ष येतील जातील परंतु हे काल चक्र फिरत राहणार आहे परंतु बाबासाहेबांना दिलेलं हे संविधान कधीही कालबाह्य होणार नाही कधीही कालबाह्य होणार नाही आणि म्हणूनच मी म्हणालो जब तक सूरज चांद रेगा बाबासाहेब का नाम आणि बाबासाहेबांचा ना संविधान बना रागा आणि म्हणून मी आपल्याला सांगतो बाबासाहेबांच काय होत काय भूमिका होती दलित शोषित अतिशय गरीब पीडित माणूस मुख्य प्रवाहात आला पाहिजे आणि मी मुख्यमंत्री असताना या ठिकाणी या राज्यातल्या माणसाच्या जीवनामध्ये बदल घडला पाहिजे चांगले दिवस आले पाहिजे म्हणून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण हो योजना आपण सुरू केली मी माझ्या लाडक्या बहिणी सांगू इच्छितो तुम्हाला कोणी काही आपोआप पसरवल्या तरी लाडकी बहीण योजना कधीही बंद होणार नाही आणि म्हणून कल्याणकारी ज्या योजना आपण केलेल्या आहेत त्या कायम अशा सुरू राहणार कारण आम्ही दिलेला शब्द पाळणारे आहोत दिलेल्या शब्दाला जागणारे आहोत आणि म्हणूनच बहुजन समाजासाठी या सर्व दोन्ही सेना एकत्र आलेल्या आहेत शिवसेना आणि रिपब्लिकन सेना या ठिकाणी हातात हात घालून या ठिकाणी काम करती आहे मला याचा सार्थ अभिमान आहे आणि म्हणून मी एवढच सांगतो जाता जाता आता निवडणूक आहे मला श्री रामभाऊन अगोदरची आठवण सांगितली जाता जाता, जाता एवढेच सांगतो साधे सिंपल आणि विचार पुढे नेणारे आनंदराज जवळचे आहेत त्यामुळे एकच सांगतो विरोधकांची उडू दैना कारण मैदानात उतरली शिवसेना आणि रिपब्लिकन सेना